नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शिक्षण क्षेत्राला कलंकित करणाऱ्या दारुड्या शिक्षक अखेर निलंबित. पुज्यनगरी न्यूजने केला होता पाठपुरावा. शिक्षक मोहळकर यांना निलंबित करून कळंब गट शिक्षण कार्यालयात हजर राहण्याचे आदेश. प्रभारी गट शिक्षणाधिकारी हाके यांची माहिती. मोहळकर यांच्या कारवाईकडे तालुक्याचे लागले होते लक्ष. शिक्षणाधिकारी मापारे यांचा परंडा दौरा, शाळांची केली तपासणी. दारुड्या शिक्षकामध्ये उडाली खळबळ.
आपण या ठिकाणाहून जे केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी यांची भेट असेल, मुख्याध्यापकाचा अहवाल असेल, तो माननीय शिक्षणाधिकारी यांना पाठवल्यानंतर त्यांना काल एक जुलैला संबंधित मोहोळकर शिक्षकाला निलंबित केलेला आहे आणि आज ते सदर शिक्षकाला बोलवून तो निलंबन आदेश प्रशा प्रशासनाकडून बजावण्यात आलेला आहे.
त्या वेळेमध्ये कुठलं मुख्यालय दिलेलं आहे?
कळंब मुख्यालय त्यांना देण्यात आलेले आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक जिल्हा परिषद शाळेचा दारुड्या शिक्षक मोहळकर पी एम यांना निलंबित करण्यात आला असून कळंब येथील गट शिक्षण कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहे, अशी माहिती प्रभारी गट शिक्षण अधिकारी सूर्यभान हाके यांनी पुज्यनगरी न्यूजशी बोलताना दिली आहे. परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथील शाळेत शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी शिक्षक मोहळकर हे दारू पिऊन आल्याचं उघडकीस आलं होतं. या घटनेनंतर शालेय समिती, पालक व ग्रामस्थ संतप्त झाल्याने मुख्याध्यापक गवारे यांनी गट शिक्षण अधिकारी यांना लेखी रिपोर्ट दाखल केला होता. या प्रकरणी पुज्यनगरी न्यूजमध्ये दारुड्या शिक्षकाने शिक्षण क्षेत्राला केले कलंकित या मथळ्याखाली बातमी प्रसिद्ध होताच तालुक्यात खळबळ उडाली होती. पुज्यनगरी न्यूजच्या बातमीमुळे खडबडून जागे झालेल्या केंद्रप्रमुख व विस्तार अधिकारी यांनी शाळेत दारू पिऊन आलेल्या शिक्षकाचा अहवाल गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे दाखल केला होता. प्रभारी गट शिक्षणाधिकारी यांनी शिक्षक मोहळकर यांचा प्रस्ताव शिक्षण अधिकारी मापारे यांच्याकडे दाखल केल्यानं शिक्षण अधिकारी यांनी मोहळकर यांना निलंबित करून कळंब येथील गट शिक्षण कार्यालयात हजर राहावे व परवानगीशिवाय मुख्यालय सोडू नये असा आदेश देण्यात आला आहे. बुधवार दिनांक दोन जुलै रोजी शिक्षणाधिकारी मापारे व शिक्षण विभागातील अधिकारी यांचे पथक बुधवार दिनांक दोन जुलै रोजी परंडा तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. तालुक्यातील अनेक शाळांना भेटी देऊन तपासणी केली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पुज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.